तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण Yeola, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजामुळे होणारे जीवघेणे अपघात रोखण्यासाठी Yeola शहरात तेजतारा वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने दुचाकीस्वारांना मोफत सेफ्टी स्टिक वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. नायलॉन मांजा हा दुकी दुचाकीस्वारांसाठी मूक मृत्यू ठरत असल्यानं नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत हे पाऊल उचलण्यात आलंय. शहरातील मुख्य रस्त्यांवरून प्रवास करणारे दुचाकीस्वार, डिलिव्हरी बॉय आणि कष्टकरी वर्गाला या सेफ्टी स्टिकचे वाटप करण्यात आले. यावेळी फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी नायलॉन मांजा म्हणजे मूक मृत्यू, सजग रहा सुरक्षित रहा अशा घोषणा देत जनजागृती केली. या स्टिकमुळे पतंगाचा मांजा थेट गळ्यापर्यंत न पोहोचता स्टिकला अटक अडकतो, त्यामुळे संभाव्य जीवितहानी टाळता येते. याप्रसंगी फाउंडेशनच्या अध्यक्षा तेजश्री लासुरे, मार्गदर्शक बिपिन लासुरे, अश्विनी करवा, अर्चना शिंदे, अनुराधा भयभंग, कांचन सोनवणे, जरीना सय्यद, कौतुक लासुरे, दत्तात्रय लासुरे, किशोर सोनवणे आणि स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत करत फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक केले. भविष्यातही असे समाजहिताचे उपक्रम राबवण्याचा संकल्प संस्थेने व्यक्त केलाय. Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
नमस्कार. येवल्यामध्ये मकर संक्रांत हा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा केला जातो. परंतु हा आनंद साजरा होत असताना कधी कधी दुचाकी स्वारांचा नायलॉन मांजामुळे गळा कापला जातो आणि त्यांच्या आनंदावर या ठिकाणी विरजण पडलं जातं. तर याच अनुषंगाने तेजतारा फाउंडेशन कडून आज या ठिकाणी सेफ्टी स्टिकचं वाटप करण्यात आलेलं आहे, जेणेकरून दुचाकी स्वारांचं त्या ठिकाणी मांजापासून संरक्षण होणार आहे. यासाठी इथं विंचूर चौफुली वरती तेजतारा फाउंडेशन कडून सेफ्टी स्टिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दुचाकी स्वारांना देण्यात आलेलं आहे. आणि तसंच येवलेकरांना आम्ही तेजतारा फाउंडेशनच्या वतीने आवाहन करतो की या सणाला कुठेही गालबोट लागेल असं वर्तणूक आपल्याकडून होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. कारण नायलॉन मांजामुळे ज्या दुचाकी स्वारांचा कधी गळा कापला जातो, कधी पशुपक्ष्यांची देखील हानी होते. तर या दुचाकी स्वारांपैकी कधी कुणाची कधी कुणाचा पती असू शकतो, कधी कुणाचा एकुलता एक मुलगा असू शकतो. तर आम्ही या तेजतारा फाउंडेशन कडून सगळ्यांना आवाहन करतोय की आपण या ठिकाणी नायलॉन मांजाचा वापर पूर्णपणे टाळून आपण आपली मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी करावी.
Yeola शहरामध्ये मकर संक्रांत हा महाराष्ट्रातील अभिनव असा उत्सव या येवल्यामध्ये साजरा केला जातो. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पतंग उडवले जातात, परंतु हे करत असताना बऱ्याच दिवसापासून नायलॉनच्या मांजामुळे बऱ्याच लोकांचे गळे कापले जातात, मोठी हानी होते, त्यामुळे अनेक लोक जखमी होतात. ही बाब लक्षात घेऊन तेजतारा फाउंडेशनच्या वतीनं हे सुरक्षा किट या ठिकाणी वाटण्यात आलेले आहे आणि त्यामुळे बाहेरून येणाऱ्या लोकांना देखील त्या मांजाचा त्रास होणार नाही, हानी होणार नाही, असा या संस्थेचा उद्देश आहे.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. Yeola शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत, लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या Nagar Manmad road, N D C bank जवळ, Yeola या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.